हा व्हिडिओ सोशल मीडियावर ट्रेंडिंगला आहे. हा कुत्रा जेसीबीच्या पाळक्यामध्ये बसून आपले गोल गोल राऊंड खेळतोय आणि त्याला भरपूरही मजा येते. तो उतरला की भोकतोय आणि मला पुन्हा बसा असं म्हणतोय. आपण बघू शकतात तो पहा आता कसा भोकतोय आणि म्हणतोय मला पुन्हा बसू द्या, पुन्हा बसू द्या. ते पुन्हा जेसीबीवाला त्याला बसवतो. तो पुन्हा त्याच्यामध्ये जातो आणि पुन्हाही आपली मजा घेतो. बघा, माणसाप्रमाणेही कुत्रेही आनंद घेतात. त्यांना बी असं खेळावं वाटतं, कारण कुत्रा बी. त्यामुळे हा व्हिडिओ सोशल मीडियावर भरपूरही फेमस झालेला आहे. अशा प्रकारचे कृत्य किंवा अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला कधीही पाहायला भेटत नाही जास्त करून. बघू शकतो आपण हा कुत्रा किती प्रामाणिक आणि किती हुशार असेल. कुत्रा तर खूपच हुशार आहे, पण त्याकरता मालकही त्याचा किती दिलदार असा म्हणावं आपण, कारण त्याने आपल्या एका पाळीव प्राण्याला किंवा कुत्र्याला, आपण ज्याला जनावर म्हणतो, त्याला एका मुलाप्रमाणेच त्याची इच्छा किंवा त्याची मजा पूर्ण केली आहे. बघा किती भारी खेळतात तो. आणि तो कुत्रा बी म्हणतोय फिरा मला. आता त्या ज्यावेळेस त्याला खाली उतरतं त्यावेळेस तो खाली येतो आणि पुन्हा भोकतो, मला बसू द्या, मला बसू द्या म्हणतो. ती मालकाला समजतं समजा त्यांचा किती जीव गुंतलेला असेल एक दुसऱ्याचं, समजा त्यांना समजतं काय करायचे काय नाही. मालक बी त्याला आपल्या जे सी बीमध्ये घेऊन फिरवतो गोल गोल गोल. बघू शकता आपण, असे व्हिडिओ आपल्याला कधीच पाहायला भेटत नाही, असे प्रसंगही कधीच पाहायला भेटत नाही. असे मुख्य प्राण्याचे अनोखे व्हिडिओ आपण क्षणभर पाहतो, पण मन आपलं प्रसन्न होतं आहे. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असे व्हिडिओ नवनवीन आपल्याला पाहायला मिळेल आपल्या चॅनलवरती. बघा किती भारी आहे.